नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
चाकणमध्ये वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी अतिक्रमणावर कारवाई सुरू. चाकण एमआयडीसी परिसरातील वाढती वाहतूक कोंडी आणि नागरी समस्यांवर उपाय म्हणून पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाने पीएमआरडीए अतिक्रमणविरोधी कारवाईला सुरुवात केली आहे. बुधवारी दिनांक सप्टेंबर दहा रोजी नगर परिषद, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण एनएचएआय आणि पोलीस बंदोबस्ताच्या उपस्थितीत सुमारे चाळीस अतिक्रमणे हटविण्यात आली. गेल्या आठवड्यात पीएमआरडीएचे आयुक्त डॉक्टर योगेश मसे यांनी बैठकीत अतिक्रमण विरोधी मोहिमेचे आदेश दिल्यानंतर ही कारवाई सुरू करण्यात आली. पुणे नाशिक महामार्गावरील चाकण तळेगाव चौक, आंबेठाण चौक ते एकतानगर रस्त्याच्या एका बाजूवरील अतिक्रमणे या मोहिमेत काढण्यात आली. यापूर्वीच अतिक्रमणधारकांना नोटिसा देण्यात आल्या होत्या, मात्र त्या न पाळल्यामुळे ही थेट कारवाई करण्यात आली. यामुळे महामार्गावरील वाहतूक सुरळीत होण्यास मदत होणार असून दोन्ही बाजूंनी साडेबावीस मीटरपर्यंतची अतिक्रमणे हटवली जात आहेत. या कारवाईसाठी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे सहकार्यकारी अभियंता दिलीप शिंदे, पीएमआरडीएचे अधिकारी रवींद्र रांजणे, नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर अंकुश जाधव, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय सोळंके, वाहतूक विभागाचे निरीक्षक प्रमोद वाघ यांच्यासह अतिक्रमण निर्मूलन पथक उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील घनवटसोबत Thalak ghadamod.